कोणत्या पिकात कोणते तणनाशक वापरावे हे सुद्धा अनेक वेळा आपला विषय झालेला आहे. बघा, सोयाबीनमध्ये उगवणपूर्व तणनाशक, सोयाबीन उगवणपूर्व तणनाशक आहे इथे अमोनी, बरोबर, अमोनी किंवा स्ट्रॉंग आर्म, बरोबर. दुसरं तुमचं काही ज्या शेतकऱ्यांना अनुभव चांगला आहे, कारण त्याचे दोन मतप्रवाह आहे, त्यामुळं जर तुमचा अनुभव चांगला असेल तर तो कोणता सुमीमॅक्स, सुमीमॅक्स तुम्ही वापरू शकता उगवणपूर्व. तिसरं तुमचं पेंडॅमिथेलिन म्हणजे झिलर, आपलं झिलर जे आहे, झिलर किंवा ऑब्लिक पेंडॅमिथेलिन, पेंडॅमिथेलिन हे दोन तीन तुम्हाला सोयाबीनला उगवणपूर्व तणनाशक आहे. याच्यासोबत जर तुम्ही तण उगून आलेलं असेल तर हे उगवलेल्या तणाला मारत नाही, तर उगून आलेलं तण जर असेल तर याच्यासोबत तुम्ही जर कोवळं तण असेल तर ओंडो घेऊ शकता. ओंडो कोवळ्या तणासाठी पन्नास मिली. आणि तण जर निब्बर झालं आहे, तण मोठं झालं आहे तर ग्रेटा एकाहत्तर म्हणजे आपलं मेरा एकाहत्तर सारखं आपल्या बुस्टरचं जे आहे ते ग्रेटा एकाहत्तर म्हणतो आपण, किंवा मेरा एकाहत्तर किंवा कोणताही ग्लायफोसेट, ग्लायफोसेट म्हणजे याच्यासोबत तुम्ही हे तणनाशक घेऊ शकता जर तण उगवून आलेलं असेल तर. या पद्धतीनं तुम्ही तणनाशक याच्यात घ्यायचं. त्यानंतर कापसामध्ये काय घेता येईल तुम्हाला? कापसामध्ये उगवणपूर्व तणनाशक आहे हेक, H E C K, हेक जे आहे बुस्टरचं हेक, हे उगवणपूर्व तणनाशक आहे आणि उगवण पश्चात सुद्धा काम करतं ते. कापूस, कापूस कापसामध्ये हेक तीनशे मिली प्रति एकर, प्रतिपंप तीस मिली प्रतिपंप. हे रुंद पानाचं गोल पानाचे सगळे तण आणि काही गवतवर्गीय तण सुद्धा यांना कंट्रोल होतात. आता शेतकऱ्यांचे फोन यायला लागले, बरं झालं सर आम्ही हे एक फवारलं नाही तर आमच्या शेतात काही खरं नसतं, हे एक फवारलं तिथं काहीच तण उगलं नाही, शेजाऱ्यानं आमच्यासोबत लागवड केली त्याचं शेत पूर्ण तणानं भरलंय. खूप बोलके अभिप्राय शेतकऱ्यांचे येत आहेत. याच्यासोबत तुम्ही गवतवर्गीय तण जर जास्त असेल तर तुम्ही क्यूफॉप सुपर घेऊ शकता, क्यूफॉप किंवा याच्यामध्ये टेक्निकल काय आहे, क्युझॅलोफॉप इथाईल, क्विझायलोफॉप इथाईल हे याच्यासोबत घेऊ शकता. तुरीचे तास जर कापसात असतील तर तुरीच्या तासावर हे वापरता येणार नाही. तुरीचे तास जर सोयाबीनमध्ये असतील तर सोयाबीनचं तणनाशक एका एकरात न वापरता तूर जर मिश्र पीक असेल तर सव्वा एकरात ते तणनाशक वापरायचं. हे झालं तणनाशकाबद्दल. मक्यामध्ये तुम्ही अठरा जीन वापरू शकता. त्यानंतर बाकी तर आपण महत्वाचे पिकं घेतले आहेत.